डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे मिमिक्री शो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये आठ मे दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पक्षापक्षांच्या राजकीय सभांची काय अवस्था झालेली आहे यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मिमिक्री शो. पक्षापक्षांच्या जाहीर सभा पक्षापक्षांच्या जाहीर सभा सभा सोडून मिमिक्र्या होऊ लागल्या. मिमिक्रीचं अनेक वचन. पक्षापक्षांच्या जाहीर सभा सभा सोडून मिमिक्र्या होऊ लागल्या आणि राजकीय सभ्यतेच्या तर पार ठिकऱ्या ठिकऱ्या होऊ लागल्या. राजकीय सभ्यतेच्या तर पार ठिकऱ्या ठिकऱ्या होऊ लागल्या, पार ठिकऱ्या ठिकऱ्या होऊ लागल्या. राजकीय सभ्यता आजकाल कुठं दिसत नाही, पण ती राजकारणात असते असं आपण गृहीत धरूयात आणि तिचं काय झालंय हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. पक्षापक्षाच्या जाहीर सभा पक्षापक्षाच्या जाहीर सभा सभा सोडून मिमिक्र्या होऊ लागल्या. पक्षापक्षाच्या जाहीर सभा सभा सोडून मिमिक्र्या होऊ लागल्या आणि राजकीय सभ्यतेच्या तर पार ठिकऱ्या ठिकऱ्या होऊ लागल्या. राजकीय सभ्यतेच्या तर पार ठिकऱ्या ठिकऱ्या होऊ लागल्या, पार ठिकऱ्या ठिकऱ्या होऊ लागल्या. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. हे असं का होतं आहे? राजकीय सभांचे मिमिक्री शो का होत आहेत हे उलगडून दाखवणारं पुढचं आणि दुसरं कडवं. एकाचे बघून दुसऱ्यालाही, एकाचे बघून दुसऱ्याला हे हल्ली मिमिक्रीची हुक्की येते आहे. एकाचे बघून दुसऱ्यालाही हल्ली मिमिक्रीची हुक्की येते आहे. टवाळा आवडे विनोद ही उक्ती पुन्हा पुन्हा पक्की होते आहे. टवाळा आवडे विनोद ही उक्ती पुन्हा पुन्हा पक्की होते आहे. ही उक्ती पुन्हा पुन्हा पक्की होते आहे. समर्थ रामदासांची या दुसऱ्या कडव्यामध्ये आठवण. विनोद कुणाला आवडतो, त्यामुळेच या सभांचे मिमिक्री शो होऊ लागलेले आहेत असं वाटू लागलेलं आहे. हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा.
एकाचे बघून दुसऱ्यालाही हल्ली मिमिक्रीची हुक्की येते आहे. हुक्की म्हणजे कंड, खाच. एकाचे बघून दुसऱ्यालाही हल्ली मिमिक्रीची हुक्की येते आहे. टवाळा आवडे विनोद ही उक्ती पुन्हा पुन्हा पक्की होते आहे. टवाळा आवडे विनोद ही उक्ती पुन्हा पुन्हा पक्की होते आहे. ही उक्ती पुन्हा पुन्हा पक्की होते आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. नक्कलच झाली प्रचाराची शक्कल. आजकाल हे सगळीकडं आपण बघतो आहोत, कोण कोणाची कशी नक्कल करत आहे. म्हणून नक्कलच झाली प्रचाराची शक्कल, नक्कलच झाली प्रचाराची शक्कल, जणू लोकांची अक्कल गहाण आहे. का? नक्कलच झाली प्रचाराची शक्कल, जणू लोकांची अक्कल गहाण आहे. वाचाळ आणि कुचाळांपेक्षाही आजकाल मिमिक्रीवाला महान आहे. वाचाळ आणि कुचाळांपेक्षाही आजकाल मिमिक्रीवाला महान आहे. आजकाल मिमिक्रीवाला महान आहे. वाचाळता कुचाळता हे जाहीर सभांचं लक्षण, पण आजकाल त्यात भाव कोण खातो? मिमिक्रीवाला. हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. नक्कलच झाली प्रचाराची शक्कल. शक्कल म्हणजे आयडिया, मराठीमध्ये आयडिया. नक्कलच झाली प्रचाराची शक्कल, जणू लोकांची अक्कल गहाण आहे. नक्कलच झाली प्रचाराची शक्कल, जणू लोकांची अक्कल गहाण आहे. वाचाळ आणि कुचाळांपेक्षाही, वाचाळ आणि कुचाळांपेक्षाही आजकाल मिमिक्रीवालाच महान आहे. वाचाळ आणि कुचाळांपेक्षाही आजकाल मिमिक्रीवालाच महान आहे. आजकाल मिमिक्रीवालाच महान आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मिमिक्री शो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.